सैंधव मिठाचे गुण ऐकून तुम्ही पांढरे मीठ खाणे सोडून द्याल. एक. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ आवश्यक आहे. जवळजवळ प्रत्येकजण स्वयंपाक करताना सामान्य मीठ जास्त वापरतो, जे नेहमी आरोग्यदायी नसते. खाण्यात सैंधव मीठ जास्त वापरले जात नाही कारण अनेकांना सैंधव मीठ खायला आवडत नाही. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की सैंधव मीठ खाण्याचे अनेक फायदे आहेत. दोन. सामान्य मीठ किंवा पांढऱ्या मिठापेक्षा सैंधव मीठ खूप चांगले आहे. याचा अर्थ आरोग्याच्या फायद्यांच्या बाबतीत हे मीठ पांढऱ्या मिठापेक्षा खूप पुढे आहे. तीन. आयुर्वेद तज्ज्ञांच्या मते सैंधव मीठ अनेक गंभीर आजार दूर करू शकते. हे मीठ खाल्ल्याने ॲसिडिटी, बद्धकोष्ठता, मळमळ यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. चार. सैंधव मीठ गॅसच्या समस्येपासून मुक्त होण्यास खूप मदत करते. तसेच कोलेस्ट्रॉल, मधुमेह आणि पोटाशी संबंधित विविध समस्या दूर करतात. रोज सकाळी कोमट पाण्यात सैंधव मीठ मिसळून खाल्ल्याने शरीर निरोगी राहते. पाच. अनेकांना असं वाटते की ज्यांना मधुमेह आहे त्यांनी पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मीठ खावे. सैंधव मीठ रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी विशेष भूमिका बजावते. त्यामुळे रक्तातील साखर थोडी कमी होऊ शकते. सहा. ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी देखील सैंधव मीठ फायदेशीर ठरू शकते. या मिठात काही अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, ते शरीर डिटॉक्स करून वजन कमी करण्यास मदत करतात. सात. मिठातील खनिजेही शरीरासाठी उपयुक्त आहेत. शिवाय त्याचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म शरीराला धोकादायक बॅक्टेरियापासून सुरक्षित राहण्यास मदत करतात. आठ. मिठात सोडियमचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीर ताजेतवाने आणि मजबूत ठेवण्यासाठी सैंधव मीठ सामान्य मिठापेक्षा जास्त फायदेशीर आहे. नऊ. सैंधव मीठ पाचन समस्या आणि शरीरातील पेशींसाठी पोषक तत्वे प्रदान करते. पोषक आणि खनिजे भरपूर असल्याने नियमित सेवन केल्याने या मिठाच्या प्रभावामुळे हाडे खूप मजबूत होऊ शकतात. दहा. ऋतू बदलाच्या वेळी घसा खवखवण्याचा त्रास होतो. सैंधव मीठ ही समस्या सोडवू शकते. हे मीठ गरम पाण्यात मिसळून घेतल्याने घशासाठी फायदा होतो. घशात संसर्ग असल्यास ते कमी देखील होऊ शकते. अकरा. मानसिक ताण कमी करण्यासाठी हे मीठ उपयुक्त आहे, परंतु या मिठातील अनेक घटक तणाव कमी करू शकतात. बारा. ज्यांना कोरड्या त्वचेची समस्या आहे त्यांनी हे मीठ गरम पाण्यात मिसळून प्यावे, तो त्रास कमी करू शकतो. पण सामान्य मिठात असे गुण नसतात. चौदा. तेरा. सैंधव मीठ हलके आणि पचनासाठी अत्यंत चांगले आहे. यामुळे पचन प्रणाली सुधारते. या व्यतिरिक्त रोगप्रतिकारक शक्ती प्रणाली देखील चांगली होते. चौदा. सैंधव मीठ मिठाचे सेवन केल्याने शरीराला ऊर्जा मिळते, कारण शरीराला आवश्यक पोषक आणि खनिज पदार्थ सैंधव मिठामध्ये आढळतात. पंधरा. सैंधव मिठाचा आहारात समावेश केल्याने रक्त परिचर परिसंचरण सुधारते. या व्यतिरिक्त हे शरीराला पी एच पातळी राखण्यासाठी देखील प्रभावी आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करावा. अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.